रसिकांच्या मनावर कायमस्वरूपी रुजवणाऱ्या या महानायकाचा जन्म मुंबई येथे झाला. सम्राट अशोक किंवा अशोक मामा म्हणून संबोधले जाणारे तुम्ही दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण करून आजवर 300हून जास्त मराठी आणि हिंदी चित्रपटात आपल्या अभिनय सामर्थ्याने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. एक उत्तम नायक, एक उत्तम खलनायक, सर्वोत्तम विनोदी अभिनेता म्हणून आजवर रसिकांना आपण भुरळ घालत आला. 5 वेळा सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून फिल्मफेअर पुरस्कार, पांडू हवालदार या चित्रपटासाठी पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, अशा अनेकविध पुरस्कारांनी आजवर तुम्हाला सन्मानित केलं गेलं. आपल्या समृद्ध आणि सशक्त अभिनय शैलीने आपण संपूर्ण महाराष्ट्राला संतोष रूपी अमृताने तृप्त केलं आहे. अभिनय क्षेत्रातील उत्तुंग कामगिरी.